नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सीबीआय संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत होणार बैठक. वित्तमंत्री अरुण जेटलींच्या अध्यक्षतेखाली जीएसटी संदर्भात आज होणार बैठक. राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक महत्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा. जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझरला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्याच्या भारताच्या भूमिकेला फ्रान्सचं समर्थन. पेट्रोलच्या दरात 42 पैसे तर डिझेलच्या दरात 1 रुपया 3 पैशांनी काल मध्यरात्रीपासून वाढ. गेल्या 15 दिवसातली ही दुसरी दरवाढ. आणि इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा इंग्लंडवर 3 गडी राखून विजय. नमस्कार, बातम्या विस्ताराने. सीबीआय अर्थात केंद्रीय अन्वेषण विभागाच्या संचालकाची निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समितीची आज नवी दिल्लीत बैठक होत आहे. निवड समितीत पंतप्रधान मोदी तसंच काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे आणि सरन्यायाधीश अथवा त्यांच्या प्रतिनिधींचा समावेश आहे. अनिल सिन्हा 2 डिसेंबरला सीबीआय संचालक पदावरून निवृत्त झाल्यानंतर गेला महिनाभर संचालकपद रिक्त आहे. सध्या राकेश अस्थाना यांच्याकडे सीबीआयच्या हंगामी संचालक पदाचा कार्यभार आहे. सीबीआय संचालक पदाच्या विचारार्थ 45 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची यादी पंतप्रधान कार्यालयाकडे पाठवण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी कृष्णा चौधरी, अरुणा बहुगुणा आणि सतीश माथुर यांची नावं संचालक पदासाठी चर्चेत आहेत. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर संदर्भात आज नवी दिल्लीत बैठक होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली होणारी जीएसटी संदर्भातली ही 9वी बैठक आहे. केंद्र आणि राज्यांमध्ये जीएसटी संदर्भात अधिकार क्षेत्राबाबत निर्माण झालेल्या समस्यांवर तसंच राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा होईल. जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित करावा असं मत फ्रान्सचे परराष्ट्रमंत्री जीन मार्क आयरॉल्ट यांनी व्यक्त केलं आहे. आयरॉल्ट सध्या 4 दिवसांच्या भारत भेटीवर आले आहेत. दहशतवादाविरुद्धची लढाई आंतरराष्ट्रीय स्तरावर समान असायला हवी असं मतही आयरॉल्ट यांनी व्यक्त केलं.
मसूद अझरची संघटना जैश ए मोहम्मदचं नाव संयुक्त राष्ट्रांच्या दहशतवाद्यांच्या यादीत आहे. अझरला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावं अशी भूमिका भारताने संयुक्त राष्ट्रात मांडली आहे. भारताच्या या भूमिकेला फ्रान्सचं समर्थन असून सुरक्षा परिषदेत फ्रान्स स्वतः या संदर्भात आवाहन करेल असंही आयरॉल्ट यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा फ्रान्स स्थायी सदस्य आहे. दिवंगत यशवंतराव चव्हाण यांनी रुजवलेल्या सहकार चळवळीमुळे हजारो शेतकऱ्यांना हक्काचा रोजगार मिळाला असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी सांगितलं. पुण्यातल्या वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी संस्थेच्या स्थापना दिन कार्यक्रमात ते काल बोलत होते. तरुण पिढीने सहकार क्षेत्रात योगदान देऊन देशाला आर्थिक फायदा मिळवून द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. बदलत्या तंत्रज्ञान युगात शेतकऱ्यांनीही कॅशलेसकडे वळलं पाहिजे असं ते म्हणाले. डिजिटल सेवेचा विस्तार करण्यासाठी येत्या मार्च अखेरपर्यंत 104 DTH वाहिन्या सुरू करण्याची दूरदर्शनची योजना असल्याचं दूरदर्शनच्या महासंचालक सुप्रिया साहू यांनी सांगितलं. त्या काल हैदराबाद इथे बोलत होत्या. सध्या फ्री डिश या DTH सेवेतर्फे 20 दशलक्ष ग्राहकांना सेवा पुरवण्यात येते असं त्यांनी सांगितलं. मार्च अखेरपर्यंत नवीन सेट टॉप बॉक्सद्वारे दूरदर्शनच्या 104 वाहिन्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचतील असं त्या म्हणाल्या. राष्ट्रीय वाहिनी, वृत्तवाहिनी, क्रीडा, किसान तसंच स्थानिक वाहिनी ह्या दूरदर्शनच्या 5 वाहिन्यांची सेवा DTT द्वारे उपलब्ध असल्याचं त्या म्हणाल्या. ज्या प्रस्तावित विकास प्रकल्पातून कचरा आणि सांडपाणी निर्माण होण्याची शक्यता आहे त्यांनी कचरा तसंच सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याची विल्हेवाट लावण्याची योजना सादर केल्याशिवाय त्या प्रकल्पांना परवानगी देण्यात येणार नाही असं राष्ट्रीय हरित लवादाने स्पष्ट केलं आहे. कुठल्याही विकास प्रकल्प, गृहनिर्माण प्रकल्प तसंच औद्योगिक किंवा व्यावसायिक प्रकल्पातून कचरा आणि सांडपाणी निर्माण होणारच हे गृहीत धरून यासंदर्भात ठोस योजना सादर करणं अत्यावश्यक असल्याचं राष्ट्रीय हरित लवादाचे मुख्य न्यायाधीश स्वतंत्र कुमार यांनी अध्यक्षतेखाली पीठाने स्पष्ट केलं आहे. बिहारमध्ये पाटण्याजवळ गंगा नदीत नौका उलटून झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा 25 वर पोहोचला आहे. मकर संक्रांतीनिमित्त नजीकच्या परिसरात आयोजित पतंग महोत्सवानंतर लोक परतत असताना हा अपघात झाला. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी घटनेच्या चौकशीचे आदेश दिले असून प्रधान सचिवांच्या नेतृत्वाखाली 3 सदस्यीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. राज्य सरकारने मृत व्यक्तीच्या नातेवाईकाला प्रत्येकी 4 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा केली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. तसंच पंतप्रधान निधीतून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख तर गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे.
राष्ट्रीय आपत्ती निवारण दल आणि राज्य आपत्ती निवारण दलाच्या तुकड्या बुडालेल्या नागरिकांचा कसून शोध घेत आहेत. अजूनही 15 जण बेपत्ता आहेत. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. मध्यरात्रीपासून पेट्रोल 42 पैसे तर डिझेल 1 रुपया 3 पैशांनी महागला आहे. गेल्या 15 दिवसातली ही दुसरी दरवाढ आहे. यात राज्याच्या दरांचा समावेश नाही. गेल्या 6 आठवड्यातली पेट्रोलच्या दरातली चौथी तर गेल्या महिनाभरातली डिझेलच्या दरातली ही तिसरी वाढ आहे. आंतरराष्ट्रीय दरात तेलाच्या किमतीत झालेली वाढ आणि परदेशी चलनाच्या विनिमयाचा दर त्यामुळे ही दरवाढ झाल्याचं तेल कंपन्यांचं म्हणणं आहे. पुण्यात काल भाजपच्या राष्ट्रीय युवा अध्यक्ष खासदार पूनम महाजन यांचा जाहीर सत्कार पुणे शहर युवक आघाडीच्या वतीने करण्यात आला. पुणे महापालिकेत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे, मात्र आता पालिकेत परिवर्तन झालं पाहिजे असं आवाहन महाजन यांनी केलं. युवा वर्गच या निवडणुकीत परिवर्तन घडवू शकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, भाजपा शहराध्यक्ष योगेश गोगावले आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. लातूर इथे काल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पूर्णवेळ काम केलेल्या महिला कार्यकर्त्यांचं संमेलन झालं. देशबांधवांना स्वतःच्या पायावर उभं करून मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी सामाजिक काम करणं गरजेचं असल्याचं मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य प्राध्यापक मिलिंद मराठे यांनी व्यक्त केलं. परिषदेच्या लेखी या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी झालं. मेळघाटात कुपोषणाच्या समस्येसह आदिवासींच्या उत्थानासाठी गेली 35 वर्ष काम करणाऱ्या विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्या डॉक्टर स्मिता कोल्हे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. राज्यातल्या विविध जिल्ह्यातून परिषदेच्या जुन्या कार्यकर्त्या या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. वाढत्या स्त्रीभ्रूण हत्येमुळे बीड जिल्ह्याचं नाव राज्यातच नव्हे तर देशभरात बदनाम झालं होतं. बीड जिल्ह्याची ही वाईट ओळख पुसली जावी आणि सर्वांकडून मुलीच्या जन्माचं स्वागत व्हावं यासाठी नाभिक समाजातल्या एका तरुणाने पुढाकार घेऊन एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातलं कुंभेफळ हे गाव. इथल्या बीड परळी मार्गावर अशोक पवार यांचं केश कर्तनालय आहे. या दुकानाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं मुलीच्या जन्मानंतर तिच्या वडिलांची दाढी आणि केस 6 महिने मोफत कापले जातात आणि मुलीचं जावळही विनाशुल्क केलं जातं. स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जातात, मात्र छुप्या पद्धतीनं स्त्री भ्रूण हत्या होतातच. हे कुठेतरी थांबावं म्हणून अशोक पवार यांनी हा अनोखा उपक्रम सुरू केला आहे.
मुलीच्या जन्माचं स्वागत करण्यासाठी मुलीच्या वडिलाची 6 महिने दाढी आणि कटिंग मोफत करण्याचा संकल्प केला नवीन वर्षानिमित्त. जिल्ह्यातल्या लोकांना म्हणण्यापेक्षा माझ्या नाभिक समाज बांधवांना सांगतो की प्रत्येकानं या प्रकारचा जर उपक्रम राबवला तर स्त्री भ्रूण हत्या कमी प्रमाणात होतील.
ये बहुत ही सराहनीय बात है. बेटी बचाओ बेटी पढ़ाओ प्रोग्राम में जो प्रशासन द्वारा जो कार्यक्रम किए जा रहे हैं उसमें पब्लिक पार्टिसिपेशन बढ़ रहा है और इससे बीड जिले की सेक्स रेशो बढ़ने की नई उम्मीद जग गई है.
बेटी बचाओ बेटी पढाओ आणि स्वागत लेकीचं असा उपक्रम पहिल्यांदाच गावात आणि जिल्ह्यात अनोख्या पद्धतीनं राबवला जात असल्यानं पवार यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पवार यांच्या या कार्यामुळे येत्या काळात स्त्री भ्रूणहत्या बंद होतील आणि मुलींचा जन्मदर वाढेल हीच अपेक्षा.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यातल्या पहलगाम भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात लष्कराला यश मिळालं आहे. काल रात्रभर ही चकमक सुरू होती. या दहशतवाद्यांकडून 3 AK रायफल्सही जप्त करण्यात आल्या आहेत. नाशिकजवळ आडगाव इथे काल दगडोबा महाराज यांच्या यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धा झाली. नाशिक सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तानाजी खंडेराव गायधनी यांनी आखाड्याची पूजा करून मुलांची पहिली कुस्ती लावली. लहान खेळाडू ते मोठ्या कुस्तीपटूंना 11 रुपयांपासून बक्षिसं देण्यात आली. भारत आणि इंग्लंडमध्ये काल पुण्यात झालेल्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताने इंग्लंडवर 3 गडी आणि 11 चेंडू राखून विजय मिळवला. इंग्लंडने धडाकेबाज फलंदाजी करत 50 षटकात 7 बाद 350 धावा केल्या आणि विजयासाठी भारतापुढे 351 धावांचं लक्ष्य ठेवलं. या अवघड आव्हानाचा पाठलाग करताना राहुल धवन, युवराज आणि धोनी फार लवकरच बाद झाले. पण कर्णधार विराट कोहली आणि केदार जाधव यांनी सावधगिरी बाळगत तुफान फटकेबाजी केली आणि भारताला विजयपथावर नेऊन ठेवलं. कर्णधार म्हणून विराट कोहलीचा मर्यादित षटकांचा हा पहिलाच सामना, पण कर्णधार पदाचं कसलंही दडपण न घेता नैसर्गिक खेळ करत त्याने दणकेबाज शतक फटकावलं. जाधवनंही त्याचा कित्ता गिरवत 120 धावा केल्या. शेवटी आर अश्विन उत्तुंग षटकार खेचत भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केलं. केदार जाधवला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं.
हवामान. देशाच्या उत्तरेकडील भागात थंडीचा जोर कायम असून अनेक भागात दाट धुक्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. हिमाचल प्रदेश आणि लखनौमध्ये निरभ्र आकाश आणि सूर्यकिरणं असली तरी थंडीचा जोर कायम आहे. अनेक ठिकाणी तापमान अजूनही शून्याच्या खाली आहे. पुढील 2 दिवस जोरदार हिमवृष्टी आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. थंडीमुळे उत्तर भारतातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. उत्तरेकडील कडाक्याच्या थंडीचा परिणाम राज्यातही जाणवत आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी पारा 10 अंश सेल्सिअसच्या खाली गेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांच्या अतिदुर्गम भागातला डाब परिसर दवबिंदू गोठल्याप्रमाणे बर्फाच्छादित दिसत आहे. जिल्ह्यात गेले 2 दिवस पारा घसरल्याने कडाक्याच्या थंडीमुळे आदिवासी पाड्यांमधलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. येत्या 24 तासात उत्तर मध्य महाराष्ट्र तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सीबीआय संचालकांची निवड करण्यासाठी पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत होणार बैठक. वित्तमंत्री अरुण जेटलींच्या अध्यक्षतेखाली जीएसटी संदर्भात आज होणार बैठक. राज्यांना होणाऱ्या नुकसानीच्या भरपाईसह अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर होणार चर्चा. जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझरला जागतिक दहशतवादी म्हणून घोषित करण्याच्या भारताच्या भूमिकेला फ्रान्सचं समर्थन. पेट्रोलच्या दरात 42 पैसे तर डिझेलच्या दरात 1 रुपया 3 पैशांनी काल मध्यरात्रीपासून वाढ. गेल्या 15 दिवसातली ही दुसरी दरवाढ. आणि इंग्लंडविरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताचा इंग्लंडवर 3 गडी राखून विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.